भिवंडी तालुक्यातील पोगाव येथे आगरी राजा प्रतिष्ठान व रंगा ग्रुप द्वारा भव्य दहीहंडी महोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. आगरी राजा प्रतिष्ठानचे अध्यक्ष तेजस पाटील, रंगा ग्रुपचे अध्यक्ष विक्रांत मंचाभाई गुलवी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे भिवंडी शहर जिल्हा उपाध्यक्ष सुरेश यशवंत पाटील यांच्या वतीने उभारण्यात आलेली दहीहंडी तसेच गोविंदा पथकांना सन्मानचिन्ह आयोजक यांच्याकडून प्रदान करण्यात आला. या देखील स्वागत बॅनरही लावण्यात आले होते. पोलीस यंत्रणा सुद्धा सतर्क झाली असून ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आले होते. दहीहंडी हा केवळ सण नाही, तर त्यात आहे सामाजिक बांधिलकीचा संदेश देणारा सण आहे. दहीहंडीमध्ये सहभागी होणारे बालगोपाल आणि त्यांना प्रोत्साहन द्यायला जमलेली गर्दी उत्सवमय झालेली होती. या दहीहंडीला राजकीय नेते यांची हजेरी असतात. दहीहंडीचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. त्यातच वरुण राजाने हजेरी लावल्याने गोविंदाच्या भर पावसात जल्लोष सुरू होता. थरावर थर रचत गोविंदांनी सलामी देत असून या गोविंदा पथकांचे गर्दी दिसून आले. भिवंडी तालुक्यातील आगरी राजा प्रतिष्ठान व रंगा ग्रुप द्वारा आयोजित दहीहंडी महोत्सव दरवर्षी साजरा केला जातो. तेजस पाटील, मंचाभाई, सुरेश पाटील यांनी सर्व गोविंदा पथकांचे आभार व्यक्त केले आणि सर्वांना दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छा दिले. या ठिकाणी आमदार महेश चौगुले यांच्यासह भाजपा जिल्हाध्यक्ष रवी सावंत, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष प्रवीण पाटील, निलेश गुरव, पप्पू खंडागले, रवी पाटील आदी मान्यवर उपस्थित होऊन आयोजकांनी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत सन्मान केले. यावेळी विविध संस्थेचे पदाधिकारी, विविध राजकीय पदाधिकारी, मान्यवर नेते मंचावर उपस्थित होऊन गोविंदा पथकांचे पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आले.
ज्याने एकत्र असो क्षेत्रामध्ये उल्लेख उपस्थित सन्मान्य पप्पू आहे त्यांना.
व गोविंदा पथकांचे हार्दिक स्वागत. आणि सर्व गोविंदा पथकांसाठी आम्ही पूर्ण दिवसभर जेवणाची सोय ठेवली होती आमच्या दोन्ही मंडळांनी, आगरी राजा प्रतिष्ठान व रंगा ग्रुप. आणि इथे कमीत कमी मला तर वाटतं 90+ गोविंदा येऊन जेवण करून सलामी देऊन गेले.
पारितोषिक किती ठेवण्यात आले आपण?
आमचा प्रथम पारितोषिक असतो 1,11,111 आणि जे छोटे गोविंद आहेत त्यांना प्रत्येकाला पॅकेट असतो.
सेलिब्रिटी आणि पॉलिटिक्सच्या काय इथं मान्यवर उपस्थित असतील का ते?
सेलिब्रिटी, आम्ही सेलिब्रिटीचे पैसे आम्ही जेवणामध्ये टाकून दिले. सेलिब्रिटीमध्ये आम्हाला इंटरेस्ट एवढा नाही.
लोकांना काय आवाहन कराल आपण?
लोकांना हेच सांगतो, जे जे लोक लिहितात का मी 5,55,000 9 थर लावल्यावर देतो, तर ते 9 थर लावायची वाट बघायची पेक्षा ऑटोवाल्यांना देऊन टाकायचे ना. हा बक्षीस मुलांना त्यांना प्रोत्साहन पर असा बक्षीस देऊन टाकायचा. ते लिहायला काय 5,50,000 कोण लिहितो, कोण 9 लाख लिहितो. आम्ही तर आमचे कमी पैसे देऊन जेवणाची गोविंदांसाठी एकदम उत्कृष्ट सोय करतो बस.
आम्ही आमचा पक्ष कुठल्या पक्ष नसताना आम्ही फक्त आम्ही मैत्री खाते दहीहंडी ठेवतो. कुठल्या पक्षाची दहीहंडी नसते आमची आणि सर्वजण आमच्याकडे येतात, आम्हाला खूप खूप आनंद होतो.
आगरी राजा प्रतिष्ठान व मंचा ग्रुप यांच्या मार्फत दरवर्षी सालाबादाप्रमाणे ही दहीहंडी उत्सव साजरा केला जातो. आज 2025 चे वर्ष आहे. याच्यामध्ये विशेष बाब अशी आहे की या उत्सवामध्ये पर्टिक्युलर ह्या ठिकाणी पोगाव जे आगरी राजा प्रतिष्ठान जे आहे त्यामध्ये सर्व गोविंदांना, नवे गोविंदांना नाही तर सर्व पब्लिकसाठी सकाळपासून संध्याकाळपर्यंत हे जेवण मोफत ठेवलेलं असतं. कारण का गोविंदा जे आहेत आपले छोटे मोठे, हे सकाळपासून घरातून बाहेर निघतात, ते अगदी उपाशी पोटी असतात आणि त्यांना जेवण हे अत्यंत गरजेचं आहे. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये कुठेही अशी कुठलाही काय म्हणतात त्याला प्रतिष्ठान नसेल किंवा मंडळ नसेल की ज्यांनी आपल्या या मंडळाबरोबर, या उत्सवाबरोबर, बक्षिसांबरोबर जेवणाची सोय केलेली आहे. ही अत्यंत वाखाणण्याजोगी आहे. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी आतापर्यंत सकाळपासून जवळजवळ तेजस पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे 90 अधिक गोविंदा पथके या ठिकाणी येऊन गेले आहेत, त्यांनी सलामी दिली आहेत. आणि यामध्ये दोन जे गोविंदा पथक आहेत त्यांनी 8 थर लावले आहेत. एक चाळीचा गोविंदा पथक आहे आणि एक सिराज गोविंदा पथक आहे. तेव्हा अशा प्रकारे अतिशय उत्साहाने, आनंदाने आणि जोमाने हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. आणि हा कार्यक्रम सुरू ठेवण्याचा जो जे हे आहे ते आमचे तेजस पाटील आणि मंचाबाई यांचा सगळा प्रयत्न आहे आणि त्यांचा सगळा हा सपोर्ट आहे. त्यामुळे हा कार्यक्रम अतिशय जोमाने या ठिकाणी सुरू आहे. धन्यवाद.
आगरी राजा दहीहंडी उत्सव 2025 या ठिकाणी मी कुमारी गीता सखाराम चौधरी, माजी नगरसेविका, माझा सत्कार या दहीहंडीच्या ज्या संस्थापक आणि जे पण अध्यक्ष आहेत त्यांनी केलं, त्याबद्दल धन्यवाद. खरोखर मी आत्ताच ऐकलं की मी तर 3 वर्षापासून माझा महाकाल गोविंदा पथक घेऊन येते. मला आज फार अभिमान वाटतंय की एकमेव भिवंडीमध्ये हा आगरी राजा प्रतिष्ठान आहे जो खरोखर दहीहंडी जी पथक येतात, गोविंदा पथक, यांना जेवण ठेवतो, याबद्दल यांचा मान सन्मान पूर्ण भिवंडीमध्ये व्हायला पाहिजे, ऑल महाराष्ट्रामध्ये. Thank you. कारण खरोखर त्यांनी सांगितलं भाऊंनी की मुलं सकाळपासून निघतात, त्यांना जेवणाची सोय नसते, लाखो खर्च करतात, सेलिब्रिटी बोलवतात. खरोखर ही खरी गोष्ट आहे, मी बघतेच इथे तसं काही नाहीये. म्हणून या दही हंडी जी तेजस भाऊंनी आणि मंचा भाऊंनी केलेली आहे त्याबद्दल त्यांचा धन्यवाद. आणि मी एक भिवंडीला सांगू इच्छिते की असंच करा, या स्टेज सारखं जे यांनी केलंय ते तुम्ही पण सगळे पथकांना सोय सुविधा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.